एक प्रश्न एक गुण. STने जानेवारीत भाड्यात 20% वाढ केली, पुन्हा जूनमध्ये 15% वाढ केली, तर बस भाड्यात एकूण किती टक्के वाढ झाली? बघा मित्रांनो, हा जो प्रश्न आहे ना, याच्यात शेवटी काय दिलेलं आहे, एकूण किती टक्के वाढ झाली. याचा अर्थ काय झाला मित्रांनो, तुम्हाला टक्क्यामध्ये काढायचा आहे. तर बघा इथे ऑप्शनमध्ये सुद्धा टक्क्यामध्ये दिला आहे, म्हणजेच तुम्हाला जर प्रश्न जे इक्वेशन बनवाल त्या पर्सेंटेजचं चिन्ह जसंच्या तसं ठेवायचं. तर बघा आता इथे काय झालं, तुम्हाला पहिलं तिकीट माहिती आहे का कितीचं होतं, समजा कन्सिडर करा एक्स एवढी अमाऊंट आहे, समजा 800-900 रुपये न घेता आपण एक्स घेतलं, एवढे रुपये तिकीट आहे, एक्स रुपीज हे तिकीट आहे. मग आता काय झालं, जानेवारीत भाडे वाढ झाली, तर भाडे वाढ किती झाली 20%, म्हणजेच काय झाला एक्सचे 120%. समजलं का मित्रांनो, 20% वाढलं ना तर ऑलरेडी 100% तर तुम्हाला द्यायचंच आहे, त्याच्यात 20% ॲड करावं लागतील, तर एक्सचे 120% झालं. हे फक्त काय झालं मित्रांनो, जानेवारीतली वाढ आहे. ठीक आहे, तर हे अमाऊंट जर काढली तर एका जानेवारीतल्या वाढवायला भेटेल. पुढे बघा, पुन्हा जूनमध्ये म्हणजे जून महिना आहे त्या महिन्यात कितीने वाढ झाली, 15% वाढ झाली. आता ही जी गोष्ट आहे जर सॉल्व्ह केली तर हे काय झालं मित्रांनो, एकूण अमाऊंट झाली म्हणजे हे 100%. आता तुम्हाला काय करायचं आहे, हे जे पूर्ण दिसत आहे ना, याला मी जे राऊंड केलेलं आहे याचे किती टक्के काढायचे, हे 15% वाढ झाली परत, तर हे झाले 100%. लक्षात घ्या, हे आहे आता 100%, याच्यात 100% मध्ये किती वाढ झाली, 100 अधिक 15 115. समजलं का मित्रांनो, हे पूर्ण आहे आता 100, याला 15% वाढ झाली, तर 100 अधिक 15 115%. लक्षात आलं का मित्रांनो, या प्रश्नावरनं आपण हे गणिताच्या स्वरूपात हे इक्वेशन क्रिएट केलं. बस आता तुम्हाला हे गणित सॉल्व्ह करता आलं पाहिजे. आता कसं करणार मित्रांनो, लक्षात घ्या, एक्स ही अमाऊंट काढायची नाही आपल्याला, फक्त हे नंतरचं काढायचं आहे. हे एक्स लिहिलं नाही तरी चालेल, चेचा अर्थ गुणाकार बघा 120. लक्षात घ्या, इथे पर्सेंटेजचे चिन्ह दिलेलं आहे बरं ऑप्शनमध्ये, याचाच अर्थ काय झाला टक्क्या, समजा परीक्षेत दिलेलंही नसेल तर इथे लक्षात घ्या बस भाड्यात एकूण किती टक्के वाढ, तर टक्क्यामध्ये उत्तर आलं पाहिजे. म्हणजे इथे 120 हे टक्के गायब केले, इथे घेतले 120 आपलं सॉरी 1/100. ठीक आहे, पर्सेंटेजचं चिन्ह गायब केलं हे वालं, तर इथे 1/100 आलं. परत चेचा अर्थ गुणाकार इथे 115, परत पर्सेंटेजच्या जागेवर आपण 1/100 घेत असतो, पण इथे घेणार का आता नाही, कारण की एक पर्सेंटेजचं चिन्ह जसंच्या तसं ठेवायचं आपल्याला, कारण की हे टक्क्यामधली वाढ काढायची आहे. समजलं? आता तुम्हाला गणित किती सॉल्व्ह करायचं आहे, हे वालं गणित मित्रांनो, फक्त एवढं गणित सॉल्व्ह करायचं आहे. समजलं? तर आता याला सॉल्व्ह करायचं असेल तर बघा हा शून्य हा शून्य कटला, त्यानंतर अजून काय, याला या 10ला खालीच ठेवा, कारण की फक्त 12 गुणिला 115 करायचे आहे. ठीक आहे, तर करूया मित्रांनो, हे समजा मोडतो मी, 115 गुणिला 12. ठीक आहे, 5 2 जा 10 जे 0, हात चाललाय का 2 1 जा 2 3 2 1 जा 2, हे क्रॉस दिला 1 5 1 1 यांची बेरीज 0 5 आणि 3 8 2 आणि 1 3 आणि 1 1380. मित्रांनो हे कशाचं उत्तर आलं? 12 गुणिला 115चं 1380. आणि भागेला काय आहे मित्रांनो इथे 100. तर हा 0 आणि हा 0 काय झाला? कट झाला. आणि लक्षात घ्या हे कशात आहे? टक्क्यामध्ये आहे. आता हे किती झालं मित्रांनो? शेवटी हे 0 0 गायब केले तर फक्त 138% झालं. लक्षात ठेवा नेहमी पर्सेंटेज किती दिलेले असतात? 100% असते. पहिलेची अमाऊंट किती असते? 100%. आता त्याचे किती झाले? 138% झाले. तर याच्यात भर कितीची पडली मित्रांनो? फक्त 38%. तर ऑप्शन काय येणार आहे मित्रांनो? Option D.